हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो होतो आज जांभळं खायला, कारण की मित्रांनी म्हणलं होतं की जाऊ आपण जांभळं खायला. मग मी पण चला म्हणलो. आम्ही आलो झाडाखाली तर झाडावर जांभळच नाहीत. मग आता थांबलो इथं थोडा वेळ, लगेच निघालो मग इथून. हे बघा, आम्ही इथून चाललो होतो आता वापिस. मित्रांनी म्हणलं की आपण दुसऱ्या जांभळाच्या झाडाखाली जाऊ, मग मी पण चला म्हणलो. हे बघा, विहिरीपाशी पाणी प्यायला आलो प्यायला. हे बघा विहीर किती स्वच्छ पाणी. आता विहिरीतून पाणी पिणार आहे आम्ही, जाणार आहे आता इथून. हे बघा, चाललो आम्ही इथून आता. हे बघा, इथं चिंचाचं झाड, लई गार सावली. इथं थोडा वेळ बसलो आम्ही. मस्त झाड होतं चांगलं दाट. हे बघा, जांभळाच्या झाडाखाली आलो होता आम्ही. हे बघा, इथं म्हैस बसलेत. आता आम्ही इथं, माझा मित्र एक जांभळाच्या झाडावर चढलाय, ते आता जांभळ तोडून आण. हे बघा, माझा मित्र किती म्हशीची मजा घेतोय. बघा इकडे मजा घेते म्हशीची. हे बघा जांभळ, या मग खायला. हे बघा, आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.